सोळा जून रोजी राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर या माहूर इथे दर्शनासाठी आणि आनंद दत्तधाम आश्रम भेटीसाठी नियोजित दौऱ्यावरती आल्या होत्या. यावेळी त्यांनी माहूर गडावरील भगवान दत्त प्रभूंचं आणि माता रेणुका देवीचं दर्शन घेतलंय आणि आरती केली आहे. दरम्यान प्रत्येक तीर्थक्षेत्र दर्जेदार व्हायला पाहिजे, त्या ठिकाणावरून आपणास ऊर्जा मिळते आणि त्यासाठी देवाभाऊ सरकार हे प्रयत्नशील आहे असं त्यांनी म्हटलंय. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. महिला आणि बालविकास तथा सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर या सोमवारी सोळा जून रोजी माहूर दौऱ्यावरती आल्या होत्या. राज्य शासनाचे स्वच्छतादूत साईनाथ महाराज वसमतकर यांच्या आनंद दत्तधाम मठाला त्यांनी भेट दिली आहे. आरोग्य स्वच्छतेमधनं आरोग्यातून समृद्धी असा संदेश संत गाडगेबाबा यांनी दिलाय. जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीची भरभराट असते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे आरोग्याची धनसंपदा असते. म्हणून स्वच्छतेला महत्त्व आहे, ते प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे असं मत राज्याच्या सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा आणि स्वच्छता, ऊर्जा, महिला आणि बालविकास राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केलंय. सोळा जून रोजी राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर या माहूर इथे दर्शनासाठी आणि आनंद दत्तधाम आश्रम भेटीच्या निमित्तानं नियोजित दौऱ्यावरती आल्या होत्या. यावेळी त्यांनी प्रथम माहूरगडावरील भगवान दत्तप्रभू, माता रेणुका मातेचं दर्शन घेऊन आरती केली आहे. त्यानंतर साईनाथ महाराज वसमतकर यांच्या आनंद दत्तधाम आश्रमास भेट देऊन आशीर्वाद घेतलेत. यावेळी आश्रमाच्या वतीनं त्यांचा यथोचित सत्कार देखील करण्यात आला. यावेळी भक्तांना संबोधित करताना नामदार मेघना साकोरे बोर्डीकर म्हणालेत की मुघलांनी उद्ध्वस्त केलेल्या मंदिराची उभारणी करण्याचं काम तीनशे वर्षांपूर्वी अहिल्यादेवी यांनी केलं. त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रभू रामचंद्रांचं मंदिर अयोध्येमध्ये उभं केलंय. काशी कॉरिडॉर उभारलं, उज्जैन मंदिराचा विकास केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील तीर्थक्षेत्रांचा विकास व्हावा म्हणून भरभरून निधीची घोषणा केली आहे. त्यामध्ये श्री क्षेत्र माहूरचा देखील समावेश आहे. प्रत्येक तीर्थक्षेत्र दर्जेदार व्हायला पाहिजे, त्या ठिकाणावरनं आपणास ऊर्जा मिळते आणि त्यासाठी आमचे देवाभाऊचं सरकार प्रयत्नशील आहे असं त्यांनी म्हटलंय. या प्रसंगी व्यासपीठावरती साईनाथ महाराज, खासदार नागेश पाटील, जिल्हाप्रमुख ज्योतिबा खराटे, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, भाजप महिला मोर्चाच्या जिल्हा अध्यक्ष संध्याताई राठोड, तसेच तालुका अध्यक्ष निळकंठ मस्के, नगरसेवक सागर महामुणे, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष विनायक मुसळे, अनिल वाघमारे, रमेश गद्देवार, महिला मोर्चाच्या शहराध्यक्ष स्वाती आडे आदींची उपस्थिती होती. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.